नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की हाताचा जो अंगठा असतो त्याला असणारी पेरे, हाताच्या अंगठ्याला किती पेरे असतात आणि त्या पेऱ्यांवरनं शुभ किंवा अशुभ काय असतं हे आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल का आपण वेगवेगळ्या प्रकारचे हात असतं. जनरली नॉर्मली आपण जेव्हा बघत असतो तर हाताच्या जे तीन तीन प्रत्येक बोटाला पेरे असतात आणि हाताचा जो अंगठा असतो तर काही लोकांच्या हाताच्या अंगठ्याला दोन पेरे असतात, काही लोकांच्या हाताचा जो अंगठा असतो त्याला तीन पेरे असतात, तर काही लोकांच्या हाताच्या अंगठ्याला चारसुद्धा पेरे असतात. अनेक लोक विचारत असतात, मग चार पेरेवाले माणसं एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात का, किंवा दोन पेरेवाले किंवा एक पेरेवाले माणसं, ह्या लोकांची काय वैशिष्ट्ये असतात? तर मित्रांनो, हा हाताचा जो अंगठा आहे त्याला असणारे पेरे याच्यावरून त्या माणसाचा स्वभाव कळतो. लक्षात घ्या, जनरली ज्या माणसाच्या हाताला दोन पेरे असतात, नॉर्मली अनेक लोकांच्या हाताला दोन पेरे असतात आणि ते जनरली असतात, म्हणजे कुठेही गेल्या भारतभर कुठेही जर बघितलं तर ही सा सर्वसाधारण याच्यातली माणसं असतात. काही लोकांच्या हातावर तीन पेरे असतात. जर स्पष्ट असे तीन पेरे हाताच्या अंगठ्यावर जर दिसली तर ही माणसं थोडीशी चाकोरी बाहेरचं काम करतात, लक्षात घ्या. आणि ज्या लोकांच्या हातावरती चार पेरे असतात तर मित्रांनो खरोखर ही माणसं एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात, अतिशय टॅलेंटेड असतात, थोडी तापट स्वभावाची असतात. त्यानंतर ह्या माणसांच्या अंगामध्ये बऱ्याच वेळा आपण उष्णतेसारखे जे आजार असतात यांना होतात, यांची बुद्धिमत्ता तीव्र असते, लक्षात घ्या. आपण त्यांना शीघ्र कोपिष्टसुद्धा म्हणूया, लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, जे जनरल हातावरची पेरे त्याच्यापेक्षा ज्या माणसाच्या हातावर अशी एकदम चार पेरे अशी क्लिअर जर दिसत असतील, लक्षात घ्या, तर ह्या माणसांची लक्षात घ्या, ह्या लोकांचा सिक्स्थ सेन्स जागृत असतो. ज्या गूढविद्या असतात, ब्लॅक मॅजिक असतात, अशा प्रकारच्या ज्या गूढ गोष्टी असतात ह्या त्यांना कळतात वगैरे, लक्षात घ्या. आणि सिक्स्थ सेन्स जागृत असणारे जेवढी माणसं असतील, लक्षात घ्या, त्या माणसांचे जर तुम्ही हात बघितले म्हणजे हाताचा अंगठा बघितला तर त्याला त्याला साधारण तुम्हाला जनरल चार पेरे दिसतील, लक्षात घ्या. त्यामुळे हाताच्या अंगठ्याला जर चार पेरे असतील, लक्षात घ्या, तर ती माणसं ही थोडीशी असाधारण असतात. आणि त्याच्या आपण मी सांगितलं की जशी एक एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी किंवा एक्स्ट्रा नॉलेज किंवा एक्स्ट्रा ऑर्डिनरी ह्या कॅटेगरीमध्ये असतात. तुम्ही मित्रांनो बघा, कारण जे दोन पेरे असतात ते स्पष्ट जर दोन पेरे जर दिसले हाताला, लक्षात घ्या, हे जनरल आणि सर्वसाधारण भोळसट स्वभावाची माणसं असतात. कष्टकरी जी मंडळी असतात त्यांच्या अंग हाताचा जो अंगठा असतो त्याला दोन पेरे असतात, लक्षात घ्या. आणि जे हाताच्या त्याच्यानंतर अंगठ्याची एक गोष्ट लक्षात घ्या, जो हाताचा अंगठा जर छोटा असेल, छोटा आणि तुम्हाला सांगतो पुढचा जर म्हणजे आखूड असेल एकदम पुढच्या हाताचा अंगठ्याचं जे पेर असेल आखूड, तर ह्या माणसांच्या आयुष्यामध्ये कष्ट मात्र जास्त असतात. त्या उलट तुम्ही जर बघितलं असेल मित्रांनो, सर्वसाधारण जे पेरं असतं, हाताचा अंगठा असतो, ते तुम्हाला लक्षात घ्या की त्याच्यामध्ये जर तुम्ही लक्षात घेतला असेल तर त्या माणसांना बऱ्याच गोष्टी सहजासहजी मिळतात किंवा अनेक आपण म्हणतो का जन नैसर्गिकरित्या गोष्टी मिळत असतात. परंतु हाताला जर चार पेरे असतील तर ती माणसं अतिशय नशिबानसुद्धा मानली जातात.
मित्रांनो, तुमच्या हाताचा अंगठा चेक करा, त्याला किती बोटं आहे ते बघा आणि त्यावरून नक्कीच आपल्याला समोरच्या माणसाचा स्वभाव वैशिष्ट्य कळतं, त्याची पर्सनॅलिटीसुद्धा कळण्यास भा आपल्याला अंदाज येतो. लक्षात घ्या. तुम्हाला हाताच्या अंगठ्याचं जे पेर आहे त्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.